या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदुळवाडी येथील दलित वस्ती स्मशानभूमीमध्ये जनसुविधा योजनेतून शेड मंजूर झाले, परंतु सातबारा उतारा हा रीतसर असताना देखील शेतकऱ्यांच्या आडकाठीमुळे थांबला आहे. तरी तो अडथळा दूर करण्याची मागणी गिरजप्पा खोबरे यांनी केली आहे. दलित वस्तीची स्मशानभूमी या जमिनीवर असताना बाजूचा शेतकरी हा जाणून बुजून नवीन शेड मंजूर झालेल्या कामास विरोध करत आहे. त्यामुळे दलित वस्तीमधील स्मशानभूमीला मृत्यू झालेल्या नागरिकांचे देह विसर्जन करण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. या जागेवर मसणवाट म्हणून असलेला सातबारा अशी उतार्यावरती नोंद आहे, परंतु याबाबत दक्षिण तहसीलदार यांच्याकडून देखील अद्याप निर्णय होत नसल्याने शासनाचा आलेला निधी परत जात असून यावर लवकरात लवकर चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी खोबरे यांनी केली आहे.
नमस्कार, मी गिरीश मल्लिकार्जुन खोबरे, राहणार तांदूळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी आमच्या गावची मशानभूमी यासाठी धनशेड मंजूर झालेले आहे. त्यासाठी मी कलेक्टर व तहसीलदार यांना अर्ज करून दिला होता 3/5/2025ला. तरी त्याचं उत्तर मला अद्याप मिळालं नाही आहे. पण त्या धनशेडसाठी मला इथले शेतकरी अडथळा निर्माण करत आहेत.
कशासाठी अडथळा निर्माण करत आहेत?
त्या धनशेड नको म्हणून असा अडथळा निर्माण करत आहेत.
म्हणजे मशानभूमी आहे, पत्रशेड मंजूर झालेला आहे, परंतु तो मारण्यासाठी
मशानभूमी माझी आमच्या गावची मशानभूमी 1967पासून तिथं आहे आणि आमच्या गावचा ग्रामपंचायत याच्यावर उतारा पण मसानवाटा असं म्हणून आहे 1967पासून. तरी
ग्रामपंचायतमधून काय दखल घेतली जात नाही का?
ग्रामपंचायतमध्ये दखल घेतात, पण तरी पण त्या शेतकऱ्यांनी अडथळा निर्माण केलेला आहे.
काय म्हणजे शेतकरी म्हणतात काय?
शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की तिथं धनशेड नको, आम्ही पुरण्यास तयारी आहे, धनशेड नको असं बोलत आहेत.
मला तुमची मागणी काय?
आमची मागणी आहे की तिथं आहे त्या जागेत आमची 1967पासून मशानभूमी आहे, तर आम्हाला धनशेड मंजूर लवकरात लवकर होण्यात यावे.
मग त्या पत्रशेड मारण्यासाठी निधी मंजूर झालेला आहे का?
तिथले पत्रशेड मारण्यासाठी निधी मंजूर झालेला आहे, पण तिथल्या वैयक्तिक शेतकऱ्यांनी तरी आमची जागा आहे असे म्हणून त्यांनी आमचा आत्ता अद्याप अडवला आहे.